संत महाराष्ट्रातून इथे रामदेव बाबांचं मंदिर उभारलं आहे. आपण ज्या परिस्थितीमध्ये राहतो, आपण ज्या प्रकारे आपला उदरनिर्वाह करतो, आपण महाराष्ट्रभर फिरतो, परंतु आपण सगळ्यांनी आर्थिक मदत करून एक भव्य आणि चांगलं मंदिर चिकलठाणा अहिल्यानगर येथे बांधलेलं आहे. ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. बांधवांनो, आपण एकत्र येण्यासाठी असेच विविध उपक्रम, विविध आपली श्रद्धास्थानं, विविध आपली देवदेवता यांना जोडून यांच्या कृपेनं आपण संबंध महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदाने राहतो आणि आपण सतत भटकंती करत असतानाही आपलं एक श्रद्धेचं स्थान, आपलं एक शक्तिपीठ म्हणून आपण अहिल्यानगर चिकलठाणा संभाजीनगर येथे हे आज निर्माण केलेलं आहे.
सावित्रीनगर आहे नाव सांगा त्यांना.
मी सर्व स्मशानयोगी जे बांधव आहेत, इतर भटका समाज जो आहे त्यांचं विशेषत्वाने अभिनंदन करतो.
या डॉक्टर पुरे या ठिकाणी या समाजाचे प्रमुख सरपंच असलेले रामचंद्रजी शिंदे, जगदीश काका डोकुलवार, आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते मित्र शफीक भाई, पंकज, चेतन, मला सगळ्यांचे नाव घेता येतील, जाधव, आमचे पत्रकार मित्र सगळे, रवींद्र गुंटेजी, हनुमान व्यंकटेश शिंदे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझ्याकडून ज्यांचं नाव घ्यायचं राहिलं असे सर्व आज या ठिकाणी काका आत्ताच आपण सांगितलं ताई, हे मसनजोगी समाजातलं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे भाऊ.
ते मागे या थोडं, पाठीमागून या.
आणि आणि आपलं भाग्य असं की हा वंचित समाज आहे, यांचं कुठंच काही नाही. मला आठवतो तो दिवस, एक दिवस संध्याकाळी रात्री आठ वाजेला मला गोडे काकांचा फोन आला आणि म्हणे संजू तू कुठं आहे? म्हणलं ऑफिसला आहे. म्हणे आम्ही तुमच्याकडे येतोय की अमीनभाई जामगावकर, अमीनभाई आणि गुडे काका माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं आपल्याला या भटक्या विमुक्तांच्या घरी जायचंय. आणि ते आले आणि रात्री आम्ही मला वाटतं कोणते साप धरणारे साप धरणारे लोक मदारी, आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि अक्षरशः काका ते लालाच्या टाकीच्या पाठीमागे राहत होते. इतक्या चिखलात आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि या मंडळींना, या समाजाला कुठेही यांना आधार कार्ड नव्हतं, इलेक्शन कार्ड नव्हतं. आधार कार्ड नसल्यामुळे बाकीच्या गोष्टी नव्हत्याच आणि रेशन कार्डचा तर विषयच नाही. मग आम्ही त्या दिवशीपासून सुरुवात केली आणि हा विषय आम्ही बागडे नानांकडे मांडला. बागडे नानांनी सांगितलं, संजू आपल्याला दुसरं काही करता आलं नाही आलं तरी चालेल, पण जो हा खऱ्या अर्थानं समाजापासून वंचित घटक आहे, ज्यांना हे आधुनिक समजल्या जाणाऱ्या कोणत्याही गोष्टीची जाणीव झालेली नाहीये आणि हे सगळे वंचित आहे, यांची जर आपल्याला काही सेवा करता आली तर खऱ्या अर्थानं आपण राजकारणात आणून काही येऊन काही केल्याचं समाधान आपल्याला प्राप्त होईल. आणि त्या दिवशीपासून आम्ही ठरवलं आणि या समाजाला हे सगळे साक्षी आहेत इथं असणारे, आम्ही त्या दिवशीपासून त्यांना आधार कार्ड, इलेक्शन कार्ड, मतदान कार्ड, श्रम कार्ड आणि इतर सर्व योजनेचा लाभ यांना या काकांच्या सोबतीनं आणि यांचे जे सरपंच आहे रामचंद्र शिंदेजी, जगदीश काका ढोकलवार या सगळ्यांच्या मदतीनं या समाजाला आपण हा लाभ द्यायचा प्रयत्न केला. ताई, आपण निवडून आल्यानंतर आपल्याकडे आम्ही विनंती केली आणि लगेच आपण यांना खऱ्या अर्थाने सावित्रीनगरमध्ये कुठेही रोड नाहीये, कुठेही आतापर्यंत गल्लीत रोड नाहीये, पण पहिल्यांदा रोड आपण खऱ्या अर्थाने या वंचित घटकाला मिळवून दिलेला आहे. आणि हा द्यायचं कारण असं आहे, या समाजाला सगळ्याला द्यायचंय, पण हा खऱ्या अर्थानं वंचित घटक आहे. या सगळ्या सुख सुविधापासून यांना कोणत्याही सुविधा आतापर्यंत मिळत नव्हत्या. आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातली ही पहिली स्मशानजोगी समाजाची वस्ती असेल तर जिथं रोड आहे, जिथं ड्रेनेज आहे, जिथं गॅसची लाईन आहे आणि काही दिवसात स्ट्रीट लाईट पण येणार आहे. या सगळ्या गोष्टी या वंचित घटकाच्या समाज वस्तीला या ठिकाणी प्राप्त होत आहे. आणि आपण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही यांच्याशी संबंधित आहे. गोडे काकाच्या माध्यमातून इथं संपर्क आला. आम्ही आमची सगळी टीम, मदन काका आम्हाला मार्ग
मूर्ती प्राण प्रतिष्ठान सोहळा आणि आज या सोहळ्यासाठी इथे आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, प्रदेश सरचिटणीस, तसेच आपल्या संभाजीनगरचे लाडके आमदार मान्य संजय भाऊ केनेकर, आपले येथील जनसेवक संजू भाऊ चौधरी, मान्य मदन काका नवपुते, वाल्मिक भाऊ जाधव, व्यंकटेशजी शिंदे, जगदीश टोकरकर, डॉक्टर पुरी साहेब, ते शिक्षिका म्हणून जी काम करते ती आरती रामचंद्र शिंदे सरपंच, नारायण भाऊ शिरसाट, विजय पवार आणि सतीश ताटे. आणि आपली इथली दुसरी भगिनी ती जी पहिली ग्रॅज्युएट आहे ती गोकुलवार, अनु अनिता गोकुलवार. येथील सर्वच समाज बांधव, सर्व बंधू, सर्व भगिनी, आजचा आपल्यासाठीचा हा दिवस आणि हे बघितलं या वस्तीचं रूप म्हणजे जिथे अनेक अडचणी होत्या तिथे आज आपल्याला एक वाट मिळाली आणि आपण एवढं सुंदर मंदिर आणि मूर्त्यांची स्थापना आज आपण इथे केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आपल्या आपल्याला एक हे घेण्यासाठी की आपल्या जीवनाला एक शिस्त असावी, वळण असावं आणि रोजचे आपल्या दिनचर्या व्यवस्थित होण्यासाठी मंदिर खूप महत्वाचं असतं. एकदा आपण सकाळी मंदिरामध्ये दर्शन घेऊन कामाची सुरुवात केली आणि आपल्या दैवताला आपण हे केली प्राणप्रतिष्ठा, आज खरं आपल्या इथलं वस्तीचं या भाग्य आहे, कारण आपला अनेक याच्यापासून वंचित असलेली वस्ती आहे ती इथे आपल्यासाठी शासनाच्या एवढ्या योजना आहेत आणि सुविधा आहेत, पण शासनाच्या योजनांचा लाभ घ्यायचा म्हटलं तर आपल्याला तिथे आपली नोंद लाग असावी लागते. आपल्याकडे आधार कार्ड असणं कंपल्सरी आहे, आपल्याकडे राशन कार्ड असणं कंपल्सरी आहे. आणि ह्या ज्या महत्वाच्या ज्या गर आपल्या गरजा आहेत, तर आज अन्न, वस्त्र, निवारा या जशा मूलभूत गरजा आहेत, तर ह्या मिळवण्यासाठी आपला आता आधार कार्ड, राशन कार्ड खूप महत्वाचं आहे.
ए स्पीकरला आवाज द्या रे तिकडं, आवाज द्या ना
आणि याची सुरुवात आपल्याला आदरणीय
जरा, आवाज द्या ना, सरांना ऐकू द्या ना. कशाला तुला ते करते
नानांचे असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली संजू भाऊंनी इथे आपल्या खऱ्या अर्थाने आपली याची जीवनाची सुरुवात इथे करून दिलेली आहे.
जरा आवाज द्या ना.
त्यामुळे आता आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे तळागाळातील जनतेसाठीच्या योजना काढलेल्या आहेत त्या योजनांचा लाभ आता आपल्याला निश्चितपणाने झाल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याच्यासाठी जे लागणार होते कागदपत्र त्याची पूर्तता आज आपल्या इथे झालेली आहे. आज आमच्या फुलंब्रीमध्ये सुद्धा मागे आम्ही सत्कार केला वाल्मिक भाऊ त्या त्याची मुलगी डॉक्टर झाली. पवार.
मतदारसंघातील लोकप्रिय आमदार अनुराधाताई चव्हाण, नगरसेवक संजयजी चौधरी, आमचे मार्गदर्शक मदन काका नवपुते, आमचे दुसरे मार्गदर्शक माननीय गुढे काका, वाल्मिक जाधव, शफीक भाई, सरपंच व्यंकटेश शिंदे, जगदीश डोकुलवार, डॉक्टर पुरी परतुरकर, आरतीताई शिक्षिका, विजय पवार, शिरसाट, सतीश ताटे, सर्व या स्मशानजोगी समाजातील सर्व बांधवांना, खर तर आता या समाजाच्या या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला आज उभारणी झाली, ही प्राणप्रतिष्ठा झाली आणि या वंचित उपेक्षित समाजाची ही ताकद आहे. आणि एकूणच देशातल्या प्रत्येक भटके वंचित उपेक्षित समाजाची आमचे आध्यात्मिक म्हणून आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून ही मंदिर मठ ही आमची ताकद आहे. आणि निश्चितपणे ही ताकद मुळेच आपण एक संस्काराशी जोडलेलो आहे. आज मला एकच सांगायचं, मी जास्त काही बोलत नाही, परंतु ताई मी नगरसेवक असताना या समाजाच्या बैठका भरपूर घेतल्या. या समाजाचं नाव रेकॉर्डवर यावं. आता तुम्ही सांगा, किती जण स्मशान किंवा स्मशानभूमीचे तिथं काम करतात, किती जण करतात? रेकॉर्डवर आहे का तुम्ही? कोणाच्या रेकॉर्डवर आहे? कॉन्ट्रॅक्टरच्या, महापालिकेच्या रेकॉर्डवर कॉन्ट्रॅक्टर म्हणून आहे, कॉन्ट्रॅक्टर म्हणून आहे तुम्ही महापालिकेच्या रेकॉर्डवर. तुम्ही स्मशानभूमी अंत्यविधी सेवक म्हणून तुमची खऱ्या अर्थानं शासनाच्या आकृतीबंधामध्ये नोंदणी झाली पाहिजे. कारण हा एक समाजाचा घटक आहे आपल्या. यांना यांना काही अधिकार नाहीये. यांचं नाव ठेकेदाराने दिलेलं आहे. तुम्ही महानगरपालिकेच्या रेकॉर्डवर अधिकृत नाहीये, अधिकृत नाहीये. मला माहितीये, जो अंत्यविधीची सेवा करतो तो सेवक महानगरपालिकेच्या रेकॉर्डवर नाहीये, यांचं कुणीच नाहीये, यांना काहीच आधार नाहीये, शासन दरबारी यांची नोंद नाहीये. पुढे काका बरोबर बोलतो? अरे या समाजाला खरं ताकद द्यायची असेल, यांना जर राष्ट्रीय प्रवाहात आणायचं असेल तर पहिले हे जिथं जिथं ज्या ज्या स्मशानभूमीमध्ये सेवा करतात त्या त्या स्मशानभूमीच्या सेवा पुस्तिकेचं नोंद आकृतीबंधामध्ये झाली पाहिजे. आणि यांना अंत्यविधी सेवक म्हणून क्लास फोरची पोस्ट, क्लास फोरची पोस्ट यांना मिळाली पाहिजे अंत्यविधी सेवक म्हणून. आणि म्हणूनच
म्हणूनच माझा लढा चालू होता. मी ज्या बैठका घेतल्या ना ताई, तेवढ्यासाठी घेतल्या होत्या की हे ही सगळी माणसं यांची पुढची पोरं क्लास फोर म्हणून लागली पाहिजे महानगरपालिकेत. आणि महानगरपालिकेत क्लास फोर म्हणून लागली तर खरंच तुमचं जनजीवन सुरळीत होईल. तुमच्याकडे तुमच्या रेकॉर्डवर येणं गरजेचं आहे. तुम्ही रेकॉर्डवर नाहीये आणि त्याच्यामुळे माझा लढा चालू होता, तो लढा चालू आहे. आता मी महाराष्ट्र शासनाचा खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी आहे आणि या लोकप्रतिनिधी असताना या समाजाला न्याय देण्याचे काम गुडे काका मी करणार आहे की कुठेतरी यांच्या येणाऱ्या पिढीला महानगरपालिकेच्या कक्षेमध्ये नोकरी मिळाली पाहिजे. हे ठेकेदारीवर आहे, हे नॉमिनल आहे, हे मानधनावर आहे. यांना महानगरपालिकेच्या रेकॉर्डवर अधिकृत नोकरी नाहीये, कारण आमच्या आकृतीबंधामध्ये नाहीच आहे ना ती पोस्ट. पुरी साहेब बरोबर आहे का? काही चुकलं माझं? हा, हे रेकॉर्डवर नाहीये. आणि त्यामुळे या देशाचा माणूस आम्ही एकीकडं असंघटित कामगाराला रेकॉर्डवर आणण्याचं काम करतो, पण जी माणसं खऱ्या अर्थानं जीवनाच्या शेवटला साथ देतात, जीवनाच्या शेवटी कोणी जवळ येत नाही, पण ही माणसं जवळ येतात. माणूस गेला की सगळेजण दूर राहतात, पण चितेला पूर्ण पेटोस्तर त्यांचे अंतिम संस्कार, आपण जी भाषा वापरतो ते संस्कार करण्याचे काम ही मंडळी करते. आणि मला म्हणूनच अभिमान आहे, आज मला आनंद आहे की मी तुमच्यामध्ये आलो. या दृष्टिकोनातून तुम्हाला सामाजिक परिवर्तनामध्ये आणायचंय आणि आपण मोदीजीचं अभिनंदन करू. मोदीजींनी या देशामध्ये जनगणना घ्यायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठंतरी आम्ही दिसू, आमची अवस्था दिसून येईल, आमचं स्थान दिसून येईल आणि त्याच्यामुळे आम्हाला परत राष्ट्रीय प्रवाहामध्ये आमची पुनर्बांधणी, पुनर्स्थापना या देशामध्ये आम्हाला करायला मिळेल. कोणत्या समाजाला काय द्यायचं, कोणत्या समाजाची काय स्थिती आहे, हे पंतप्रधानाच्या रेकॉर्डवर येणार आहे. ही काही साधी गोष्ट नाही जनगणना म्हणजे. जनगणना हा कोणाचा खऱ्या अर्थानं आविष्कार करणारा भाग आहे, तयार छोट्या छोट्या समाजाचा आविष्कार करणारा करण्याचा भाग आहे. आणि त्यामुळं या समाजाला जसं मी सांगतो संजू, मी गुडे काकाला सांगतो आणि पुरी साहेबांना सांगतो, विजय पवार पण आहे, तुमच्या ह्याच्यातली चांगली मुलं मुली हे जर शिक्षणासाठी वंचित असेल तर निश्चित माझी आठवण काढा. मी त्यासाठी पालकत्व घ्यायला तयार आहे. निश्चितपणे सरकारच्या योजनेमध्ये तुम्हाला बसवायला तयार आहे. आणि ज्या बँका तुम्हाला लोन देऊ शकत नाही त्या बँकेला लोन द्यायला भागही पाडणार आहे. परंतु आपल्याला जर वर यायचं असेल, सरकार पन्नास टक्के तुम्हाला हात देईल आणि पन्नास टक्के तुम्हाला सुधारावं लागेल. बरोबर आहे की नाही? नाही.
तर नशा, सावकारी आणि घरात बिमारी. हे.
फुलंब्री शहर अध्यक्ष भाजपा तसेच कैकाडी समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष व भटक्या समाजाचं आम्ही काम करत असताना सर्व आमच्या भटक्या समाजाचा जो विषय आहे हा रामबाबा सगळ्या आस्थेचा विषय आहे आणि आज त्या रामबाबाचं महाराष्ट्रामध्ये प्रथमच मंदिर झालेलं आहे आणि त्या मंदिराचं आज इतकं भव्य दिव्य मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा सोहळा संपन्न होत आहे आणि इथं सर्व महाराष्ट्रातून इथं समाज बांधव उपस्थित झालेले आहे. खरं तर त्यांचं एक कौतुक करावं असं वाटतंय की एक रामबाबा अगोदर एक फक्त घरापुरतं मर्यादित होती, पण आज त्यांनी एक मंदिर उभारून एक आदर्श निर्माण केला आणि आता प्रत्येक गावामध्ये असं मंदिर उभारलं पाहिजे अशी सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो आणि रामबाबाची सेवा करत राहो हीच शुभेच्छा देतो आणि सर्व समाज बांधवांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
ठाणा विभागामध्ये सावित्रीनगर या भागामध्ये एक जो आपल्या महाराष्ट्रातला जो साऱ्यांची सेवा करतो, शेवटच्या टप्प्यात सेवेला काही अडचण येतात, अशी सर्वांच्या सेवा करणारा मसनजोगी समाज आणि त्यांचे बंधू बंधुत्व जे आहे अशा सर्वांनी मिळून प्रथमतः आमच्या या नगरीमध्ये संत रामबाबा असं इथे या ठिकाणी पूजन आणि हा दिव्य सोहळा हा जो चालू आहे, मोठे भव्य या ठिकाणी मिरवणूक निघाली, तर प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो. भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी करून हा सत्संगाच्या माध्यमातून त्यांनी या समाजामध्ये हा प्रचार प्रसार केलेला आहे. भारतीय जनता पार्टी, सत्संग मित्रमंडळ आणि चिकलठाणा येथील सर्व मंडळाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मनन.
सावित्रीनगरमध्ये कार्यक्रम आयोजित केला होता. काय कार्यक्रम येतो आणि कोण कोण पाहुणे उपस्थित राहणार आहे?
आपल्या या कार्यक्रमाला पाहुणे उपस्थित आधी अनुराधाताई चव्हाण, आमदार, आपल्या लाडके नेते अतुल केणेकर साहेब, संजय केळकर साहेब. आमचं हे मसनजोगी समाजाचा कार्यक्रम आहे. आम्ही सर्व मसनजोगी समाज, महाराष्ट्र जेवढं मसनजोगी समाज आहे या समाजाने सर्व जमा होऊन गोरगरीब लोक थोडे थोडे पैसे जमा करून या एवढं मोठं मंदिराचं निर्माण केलं आहे. आमचं रामबाबा म्हणलं तर कुळदेवता आहे. मसनजोगी समाज अठरा पगडी जाती जेवढी भटके समाज आहे या देवाला खूप मानतात. कारण या महादेवाला मसनजोगी समाजाचा या देवाचा लय मोठा चमत्कार आहे. अख्खा महाराष्ट्रात रामबाबा, संत रामबाबा म्हणला लय प्रसिद्ध आहे. आम्ही राहायला घरदार नाही, पण आम्ही इथं मसनजोगी समाज इथं बरंच आम्ही श दोनशे अडीचशे घरं राहतो. आम्ही सगळं जमा करून महाराष्ट्रातून पैसे जमा करून एवढं मोठं मंदिर उभं केलं साहेब. कसे मंदिर म्हणजे आमचं त्या मंदिरावर निर्माण असं केलंय की आम्ही गेल्या तीन वर्षापासून काही आपले गावकरी मंडळी, या चिकलठाण्याचे मंडळी पण आम्हाला मदत केलंय. संजय चौधरी साहेबांना बा इथं नगरसेवक आहे, त्यांना पण मदत दिलं आहे. संजय किनेकर साहेबांना बी मदत दिलं आहे. आमदार आमचे लाडके ताई अनुराधा ताई चव्हाण ताईनं पण मदत केलं आहे. आणि ते आज त्यांच्या आज त्यांच्या हातानं उद्घाटन होणार आहे आपल्या मंदिराचा.
अं, समाजाच्या काही बऱ्याच मागण्या आहेत तुमच्या समाजाच्या, तर तुम्ही आमदार साहेबांना तुम्ही शासन स्तरावर आणि आता आमदाराकडे काही पाठपुरावा केला आहे का?
सर, आमच्या समाजाला काही पुरावा तर नाही केला आम्ही.
काय मागण्या आहे तुमच्या?
आमचं एवढंच म्हणणं साहेब की आम्ही महाराष्ट्रात आहे म्हणून, मसनजोगी समाज आहे म्हणून महाराष्ट्राला कळायला पाहिजे की आम्ही समाज आहे. काही दुर्लक्षित आहेत. आम्ही आमचे लोक मागून खातात, आमचे लोक कामधंदे करून खातात, राहायला घरदार नाही. आज भटके समाज गावोगावी हिंडतो. आता गावोगावी हिंडणं तर काय पहिल्यावानी तर राहिलेलं नाही. तर चार लोक जमवतो आम्ही एकत्र, एक प्लॉट घेतले चार पाच, आणि काही लोकांना घरदार नाही आहे. काही लोक आता मसन काय टायपस आहेत आपल्या संभाजीनगरात. हे सगळं जण आहे तर मसन आपले मसन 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 काय टायपस आहेत ते लोक. आम्ही तिथं मसन काय रखवाली करतो. आणि एवढं कसं आहे आमच्या समाजाला की आपल्या गव्हर्नमेंटला कळवा की आम्ही मसनजोगी आहेत या महाराष्ट्रात, आम्ही पण आम्हाला पण तुम्ही लक्षात ठेवा. अरे आम्हाला पण काही नियोजन असन, काहीतरी गो लोकांना शाळा लेकराला शाळा नाही, पोरं असेच आमचे पोरं काय करतात, छोटं झाले की दहा बारा वर्ष लागे का हॉटेलात काम करतात. काही लोक पोरं आमचे कामधंद्याला जातात. आणि याचं आमचं म्हणणं एवढंच आहे की की आम्ही तर राहतो या गव्हर्नमेंटला आणि आपल्या महाराष्ट्राला विनंती करतो बाबा की आमच्या आमच्या मसनजोगी समाज आहे, आमच्यावर लक्ष राहू द्या, की आमच्या समाजावर लक्ष राहू द्या की आम्ही प्रत्येक महाराष्ट्रात असं नाही आहे, ऑल महाराष्ट्र जेवढं आपल्या मराठवाड्यात महाराष्ट्रातून मसनजोगी प्रत्येक समाज माणूस येईल. शेवगाव झालं, आपला नगर झाला, त्यानंतर आपले लातूर, चाकूर, बीड, जालना, हा इकडून फार महाराष्ट्राच्या कोण्या कोपऱ्यातून लोक आलेले आहेत. आमचं एवढंच मागणं आहे की आमच्या लोकांवर दुर्लक्ष देऊ नका, करू नका, आमच्यावर लक्ष द्या, हे विनंती करतो साहेब मी.
हे मंदिर तुम्ही कधी स्व- याचं बांधकाम चालू केलं आणि याला किती खर्च आला आतापर्यंत?
साहेब आता आम्हाला झाले या गोष्टीला तीस महिने आणि आता जर सत्तावीस अठ्ठावीस दिवस असतात, तीस महिने एकतीस महिने आहे झाले म्हणजे आमचे समाधान. आम्ही एक भिशी टाकली होती सर्व मिळून, सर्व हां छोटीशी भिशी टाकली समाज. आम्ही तर प्रत्येक काय करतो माहिती का, याच्याकडून दोन दोनशे तीनशे चारशे पाच जमा करून चंदा जमा करून पाच हजार पाच हजार दर महिने भरतो. त्याच्यावर चा चार लाखाचा आम्ही भिशी चालली आणि प्लॉट घेतला. त्यानंतर गावातल्या लोकांनी काही लोकांना आम्हाला मदत दिली आहे. प्रत्येक लोकांना आम्हाला काही सिमेंट दिला, रेती दिली आणि प्रत्येक लोकांना काही पैसे दिले. तर आमचे सोमनाथ पवार म्हणून नाही गावातले, त्या साहेबांना आम्हाला परशी खूप काय सहकार्य केले मंदिराला, असं नाही आहे. संजय चौधरी साहेब झाले आमचे गावातले, प्रत्येक गावकर गावकऱ्यांना कोणी सिमेंट दिला, कोणी रेती दिली आणि कोणी बांधकामासाठी दिले. त्यातला आम्ही निर्माण केलं साहेब. अख्खा महाराष्ट्रातून थोडेफार पैसे जमा झाले, एवढं मोठं मंदिर.
या निमित्ताने तुम्ही शासन आणि प्रशासनाला काय आवाहन करणार?
आम्ही काय करा, आम्हाला आमचं तर आमच्यावर दुर्लक्ष करू नका. आम समाजाला की आमच्या समाजाला की आम्ही महाराष्ट्रात आहोत म्हणून त्याला कळायला पाहिजे. आता लोक आमच्या लोकांना काही नियोजन नाही, काही आमचे पोरं शिकत नाही, आम्ही भटके समाज भटकतच राहिलो. आम्ही भटके समाज, आमचे पोरं शिकत नाही, आम्हाला घरदार नाही, काही नाही, आम्ही भटकत राहतो साहेब.
आरामान आरामान
आता आमचं एवढंच म्हणणं आहे साहेबाला की महाराष्ट्रात आम्ही हे राहतो, तुमच्या दुर्लक्ष देऊ नका, आम्हाला योजना योजनामध्ये घ्या. काही लोकांना आधार कार्ड नाही तर साहेब, काही लोकांना आधार कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, काही लोकांना आयुष्यमान कार्ड नाही, काही लोकांना राशन कार्ड नाही आहे, जातीचं प्रमाणपत्र नाही, जातीचं प्रमाणपत्र नाही.
सर्टिफिकेट नाही, जातीचं कास्ट नाही आहे, काय नाही सर. हा, खरं
अहो एखादा शिकले सवरल्या लोकांना सांगितलं ना आम्ही मसनजोगी म्हणजे, मसनजोगी म्हणजे काय, काय म्हणतात तुम्ही मसनजोगी म्हणजे काय, काही लोक असे म्हणतात आम्हाला लोकांना वंचित आम्ही परत खरंच काय वंचित साहेब, आमच्यावर लक्ष द्या, हेच आम्हाला म्हणणं आहे.
काय? हा, कुठं राहतात काय पण दोन मिनिटं आम्ही बोलू का सर?
माझं नाव व्यंकटेश रामचंद्र शिंदे, मी समाजसेवक आहे. मी आज प्रत्येक समाजाला जोडत जातोय. आज एवढं सम समाज जोडले आले साहेब, आमचे एक आभार आहे बाबा, तुम्ही आले आमचं जे बी तुम्ही परिस्थिती दाखवताय सगळ्या लोकांना दाखवा. हा
पत्रकार सरला आमची कुला म्हणजे छत्री भारती हो कुलदेवता आहे छत्री भारती मसनजोगी गिरी पुरी हो आणि पाचपारदी म्हणजे जे बी असन वडेरी कैकाडी जे बी असन ते लोकांचा समाज हे मंदिर आहे.
दोन काका बरं.
म्हणजे भटके विमुक्ती. हा, भटके विमुक्ती म्हणजे जे जे आलं ते सर तुम्ही समजून घ्या.